डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं शिवसेनेच्या वतीनं नगरच्या मार्केट यार्ड या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलंय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानवतावादी योगदानाच्या कार्याचं स्मरण करून त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय लोकशाहीचे जनक आहेत. त्यांनी समाजातील शोषित, वंचित आणि मागास घटकांना संविधानाच्या माध्यमातून न्याय, समानता आणि स्वाभिमानाचा मार्ग दिला. बाबासाहेबांनी दिलेले मूल्य आजही समाजाला योग्य दिशा देणारे आहेत. त्यांना फक्त अभिवादन करून चालणार नाही, तर समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल, असं जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहरप्रमुख सचिन जाधव यांनी सांगितलंय. यावेळी दिलीप सातपुते, माजी नगरसेवक संभाजी कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष ज्ञानप्पा, दत्ता जाधव यांसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.